नमस्कार मित्रांनो, आपण एकविसव्या शतकात जगत आहोत, तरी देखील काही लोकांच्या मनातील जातीवाद होत जाताना दिसत नाही किंवा त्यांना जो आहे जातीवाद करायलाच खूप आवडतं आणि त्यातही विशेष जे एस सी एस टी कॅटेगरीतील लोक असतील, बौद्ध समाजाचे लोक असतील, यांना मुद्दाम टार्गेट केलं जातं, त्यांच्यासोबत जातीवाद केला जातो, त्यांना हिनवलं जातं, त्यांना जातीवरून छेडलं जातं, अशा अनेक गोष्टी घडताना दिसतात. असं असताना देखील आपलं सर्वोच्च न्यायालय म्हणतंय की आता हे समुदाय पुढे गेले तर त्यांच्या आरक्षणात गटतट पाडावेत व यांच्यातील का यांच्यामधील काही जाती बाहेर काढाव्यात, ज्या प्रगत झाल्या आहेत अशा जातींना बाहेर फेकण्यात यावं, अशा गोष्टी त्या ठिकाणी केल्या जात आहे. पण सर्वोच्च न्यायालयाला ही गोष्ट लक्षात येत नाही की आणखी जातीवाद संपला नाही, त्यामुळे आरक्षणाची गरज आहे. परंतु मित्रांनो, आता जातीवादीचा कहर झालेला आहे, कारण एका दलित महिला सरपंचाला जे आहे ते जमिनीवर बसायला भाग पाडले, कारण तीच जात असल्यामुळे. तर नेमकं प्रकरण कुठं घडलं, काय घडलं आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, भोपाळमधील एका गावामध्ये जे आहे त्या ठिकाणी एका दलित महिला सरपंचाला खुर्ची असताना देखील तिला खुर्ची नाकारण्यात आली व त्या ठिकाणी असणाऱ्या ग्रामपंचायतच्या सदस्यांनी तिच्यावरती जे आहे टीका टिप्पणी करत तिला खाली जमिनीवर तर बसायला लावलं आणि तिला खाली जमिनीवर बसायला लावून तिला जे तिच्या जातीमुळे अनेक ठिकाणी अशीच वागणूक दिली जात आहे असं देखील समोर निघून येत आहे. सध्या आपल्या देशामध्ये आरक्षण विरोधी चर्चा, अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणात उपवर्गाविरुद्ध मोठ्या प्रमाणात वादविवाद सुरू असताना आता ही घटना घडल्यामुळे पुन्हा एकदा बौद्ध समाज, मागासवर्गीय लोक मोठ्या प्रमाणात चिडलेले आहेत. मित्रांनो, हा जो प्रकार घडलाय भोपाळमधील ज्या गावामधील ज्या सरपंचासोबत घडलाय त्यांचं नाव आहे श्रद्धा सिंह. ते अठ्ठावीस वर्ष आहेत आणि त्यांना ज्या आहे त्या दलित असल्यामुळे खुर्ची असताना देखील त्यांना खाली बसविण्यात आलं. आणि एवढंच नाही तर सा-, गेल्या काही दिवसांपूर्वी जो स्वातंत्र्य दिन झाला म्हणजेच पंधरा ऑगस्टच्या दिवशी जे आहे त्यांच्या गावातील शाळेमध्ये जो झेंडा फडकायचा होता, ग्रामसभेतील जो झेंडा फडकायचा होता त्या देखील त्यांना झेंडा फडकावण्यापासून रोखण्यात आलं आणि त्यांना फक्त एकाच गोष्टीमुळे तिथून लांब ठेवण्यात आलं, कारण त्या मागासवर्गीय होत्या, दलित होत्या, बौद्ध होते, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी रोखण्यात आलं. परंतु आता या गोष्टीचा सर्वच ठिकाणी निषेध केला जात आहे, धिक्कार देखील नोंदविला जात आहे. मित्रांनो, आज आपण एकविसाव्या शतकात जगत आहोत तरी देखील मागासवर्गीय बौद्ध लोक असतील यांना मुद्दाम टार्गेट केलं जातं, कारण आता हे समोर जाण्याचा प्रयत्न करत आहेत तर त्यांना मागं कसं ओढायचं तर त्यांच्या जातीवरनं त्यांना जे आहे छेडलं जातं. आपण पाहत असतो की मागासवर्गीय बौद्ध दलित व्यक्ती कितीही प्रगत झाला, कितीही शिकला किंवा त्यांनी कितीही मोठी पोस्ट मिळवली तरी देखील त्याच्या जातीवरनं त्याला नेहमीच हिनवलं जातं किंवा त्याच्या जातीवरनं जे आहे त्याची टांग खिचली जाते, त्याला मागं ओढलं जातं. असे अनेक प्रकार आपण पाहिलेले असतील. मग तो सरपंच असो, खासदार असो, आमदार असो की कुठला मोठा सरकारी अधिकारी का असाना, परंतु जर तो बौद्ध असेल किंवा मागासवर्गीय दलित असेल तर त्याला नेहमीच छेडलं जातं आणि त्याचीच प्रचिती आता भोपाळमधल्या या गावामध्ये आली आहे. त्यामुळे संपूर्ण देशभरातून या गोष्टीकडे ज्या एका निंदनीय प्रकाराने पाहिलं जाते आणि या गोष्टीचा मोठ्या प्रमाणात निषेध नोंदविला जात आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद मित्रांनो.